लोकशाही विचाराचा बुलंद आवाज लोक परिषद न्यूज लक्ष्मी रावसाहेब आमले या प्रभा क्रमांक चार ब मधून निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत पत्रकारांशी बोलताना त्या म्हणाल्या की मतदाराचा हक्क सर्वांनी बजावला पाहिजे ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण हे अंग हे तत्व अंगीकारून नेहमी जनतेच्या सुखदुःखात सहभागी होतो फक्त निवडणुकी पुरताच नाही तर चोवीस तास व तीनशे पासष्ट दिवस जनतेच्या सेवेत मी व माझा परिवार राहतो असे माझे पती रावसाहेब आंबले यांच्या समाजकार्याच्या जोरावर लढत आहे माझ्या पतीचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी समाजसेवेचे व्रत घेतले ते पूर्ण केल्याशिवाय मी थांबणार नाही यासाठी माझ्या पाठीमागे उभे राहिले पाहिजे मी लक्ष्मी रावसाहेब आंबले आपली सदैव ऋणी राहील सर्व जनतेस मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा महाराष्ट्र मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा नामविस्तार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मी श्रीमती रावसाहेब आमले प्रभाग क्रमांक चार मधून आहे मी आज आपली मुलगी बहीण आणि आई या नात्याने आपल्याशी संवाद साधत आहे या निवडणूक काळात मला माझे स्वर्गीय पती रावसाहेब आंबले यांची फार उणीव भासते आपल्या प्रभागाचे नगरसेवक म्हणून रावसाहेबांनी जनतेला आपले, आपले सर्वस्व मानले आणि अहोरात्र लोकसेवाचे कार्य केले सेवा सुरक्षा आणि विकास हेच ध्येय म्हणून जाती धर्माच्या पलीकडे जाऊन त्यांनी प्रभागाचा विकास केला आज त्यांची स्वप्न अपूर्ण राहिलेली स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी ठामपणे उभी आहे आपला सर्वांचा विश्वास आणि मला साथ हवी आहे येणाऱ्या पंधरा तारखेला रावसाहेब आंबले यांना श्रद्धांजली म्हणून मला आणि माझे सहकारी यश अंबादास मस्के प्रेमलता मिलिंद दाबडे आणि अमोल निकम यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे अशी मी नम्र विनंती करते हिंदुत्वाची साथ रामाचे धनुष्यबाण रावसाहेबांचा वारसा सिरसड साहेबांचा विकास घ्या गोड गोड बोला महाराष्ट्र पाण्याची खूप मोठी समस्या आहे प्रभागामधील पाण्याच्या प्रश्नाचा पंचाहत्तर टक्के पूर्ण झालेली आहे राहिलेलं पंचवीस टक्के कार्य आदरणीय पालकमंत्री सिरसड साहेबांच्या माध्यमातून पूर्ण करण्याचे पूर्ण करू तसेच आपल्या प्रभागामध्ये कचरा डेपोचा खूप मोठी समस्या खूप दिवसापासून आहे त्याकडे कसं प्रभागातील कचरा डेपोच अगोदर माजी नगरसेवक स्वर्गीय रावण भाऊ आमले आणि अंबादास आम भाऊ मस्के व समस्त गावकऱ्यांना खूप मोठा लढा दिला होता पण जो राहिलेला जो प्रश्न आहे किंवा कचरा डेपूचा अजून काम राहिलेला आहे त्यासाठी आदरणीय पालकमंत्री शिरसाठ साहेबाच्या माध्यमातून पूर्ण करू